तुमचं?
अविनाश दादा खराडे, मोबाईल नंबर सत्याहत्तर त्रेचाळीस नऊचाळीस सातशे शहाण्णव.
हा, तुम्ही आपली सन ॲग्रीची प्राईड मका केली होती, तर तुम्हाला कशी वाटली मका?
हा, मका एक नंबर आहे, रिझल्ट पण चांगला आहे. चाळीस दिवसात ही मका एवढी आलेली आहे.
चाळीस दिवसात तुमच्या म्हणजे आता अं, सध्या कमरेला खांद्यापर्यंत लागते मका.
हा, खांद्यापर्यंत लागते.
अं, तुम्हाला ही पानाचं ते कसं वाटली मका, कशी वाटली तुम्हाला ही मका वाढीला, उंचीला?
मका एक नंबर आहे, अर्धा फुटाचं पान आहे, वाढ पण चांगले आहे, काळोखी बी चांगले आहे, रोग प्रमाण कमी आहे.
हम्म. आणि काळोखीला कशी आहे आपली मका? आणि हा, रोग प्रमाण कमी आहे.
हा,
आणि ज्यावेळेस तुम्ही लावली त्यावेळेस त्याचं मकाचं जर्मिनेशन कसं वाटलं? मकाचं तुम्हाला उगवण क्षमता कशी वाटली मकाची?
चांगले आहे.
मकाची उगवण क्षमता चांगली आहे.
हा,
तर अं, तुम्ही इथल्या आपल्या माळशिरस वेळापूर मधल्या भागातल्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
मका एक नंबर आहे, वैरणीसाठी पिकासाठी चांगली आहे.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
करा.
संकटेही.